चलो चला चला, good evening, good evening, very good evening. आवाज येतोय? चलो चलो चलो. आले का सर्व? चला, good evening, very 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 good evening. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे, आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे, मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे. आयुष्याची सकाळ माझ्या खरेच सुंदर गेली, आयुष्याची सकाळ माझ्या खरेच सुंदर गेली, संध्येची मज फिकीर नाही, दुपार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे, मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे. आधाराने कसे मसे बन जगावयाचे नाही, आधाराने कसे बसे मग जगावयाचे नाही, जगण्यासाठी मनात ऊर्जा चिकार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे, मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे. चला या आणि अशा पद्धतीच्या आत्मविश्वासानं 23 नोव्हेंबर 2025 रोजीच्या परीक्षेला सामोरं जाणाऱ्या माझ्या सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींचे आजच्या या लाईव्ह सेशनमध्ये आणि आपल्या या लाडक्या व्यासपीठावर अर्थात शेळके मास्टरमाइंड अकॅडमीच्या या व्यासपीठावर सहर्ष सहर्ष असे स्वागत करीत आहे. बर, आता शेवटच्या एक महिन्याची लढाई, 30 दिवसांची लढाई आणि या 30 दिवसांच्या लढाईमध्ये आपण प्रॉपर तेच वाचलं पाहिजे, अनावश्यक नको ते कमी महत्वाचं बाजूला टाकलं पाहिजे. यासाठी नेमकं महत्वाचं काय आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. मग मी या अगोदर TET paper 1च्या बालमानसशास्त्रातले महत्वाचे विषय कोणते, महत्वाचे टॉपिक कोणते, कमी महत्वाचे कोणते याचं विश्लेषण दिलं. TET paper 2च्या बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयामधीलही महत्वाचे घटक कोणते, कमी महत्वाचे घटक कोणते, कोणते कट करायचे आणि कोणते अभ्यासायचे याचं विश्लेषण दिलं. आणि आता येत्या एक महिन्यामध्ये पेपर 1च्या परिसर अभ्यासामध्ये कोणते घटक, कोणते विषय अभ्यासायचे, ते आतापर्यंत किती मार्काला आले होते, किती सोडून द्यायचे आणि किती फॉलो करायचे, कितींचा अभ्यास करायचा हे आज आपण पाहणार आहोत. उद्याच्या लेक्चरमध्ये सामाजिक शास्त्राचं विश्लेषण अशाच पद्धतीने पाहणार आहोत. ओके, आता आजपासून आपल्याला परिसर अभ्यासाची क्लिअर कट दिशा कळणार, कोणते विषय आणि कोणते घटक.
चला तर सुरुवात करूया. मग अगदी फार थोड्या वेळेचा परंतु फार महत्वाचा, तुमचे खूप महत्वाची वेळ वाचवणारा हा व्हिडिओ, हे लेक्चर असणार आहे. म्हणून एकदा सगळ्यांनी मोकळ्या मनानं लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि या इकडं. त्या अगोदर हा सणांचा राजा दीपावली, याचबरोबर आजची बली प्रतिपदा आणि उद्याचा भाऊबीज, या सर्व सणांचं, या सर्व उत्साहाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना कोटी कोटी शुभेच्छा आहेत. चला आता येऊया आपण टेस्ट. इथून पुढे आपण प्रश्नोत्तर विश्लेषण, इथून पुढे आपण प्रचंड प्रश्नांचं विश्लेषण पाहणार आहोत, प्रचंड प्रश्नांचं विश्लेषण. आणि यामध्ये आजपासून म्हणजे 21 तारखेपासून, कालपासून आपण एक नवी बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्राची महत्वाच्या मुद्द्यांना फोकस करून VVIMP 21 प्रश्नांची टेस्ट सिरीज, 21 टेस्टची टेस्ट सिरीज सुरू केलेली आहे. याच्यामध्ये काय असणार आहे, 21 टेस्ट असणार आहेत. किती टेस्ट असणार आहेत सोडवण्यासाठी? 21 टेस्ट. प्रत्येक टेस्ट मध्ये 21 प्रश्न असणार आहे. त्या टेस्टची उत्तरासह PDF तुम्हाला मिळणार आहे. त्या टेस्टचं अशा पद्धतीचं लाईव्ह लेक्चर, लाईव्ह विश्लेषण तुम्हाला मिळणार आहे. आणि 21 तारीख आहे त्या अनुषंगानं 21 रुपयालाच हा टेस्ट सिरीजचा कोर्स ठेवलेला आहे. सेम तशाच पद्धतीनं आपण 25 तारखेपासून इतिहासाची सुद्धा टॉपिक टेस्ट सिरीज सुरू करत आहोत. 25 प्रश्नांच्या 25 टेस्ट असणाऱ्या सोडवण्यासाठी 25 PDF notes, live विश्लेषण. ओके, तर असाही 25 मार्कांचा 25च रुपये किंमत असणाऱ्या इतिहासाच्या टेस्ट सिरीजचा कोर्सही सुरू करत आहोत. भूगोलाच्या टेस्ट सिरीजचा कोर्स सुरू आहे, 18 कंप्लीट झालेत, 7 बाकी आहेत, उद्यापासून त्या पण सुरू. ओके, म्हणजे आठवड्याभराच्या आतमध्ये त्या कंप्लीट होणार आहे. ज्याला जो कोर्स जॉईन करायचा तो तुम्ही जॉईन करू शकता. आणि हा परिसर अभ्यास, आजचा विषय काय? परिसर अभ्यास. पेपर 1 मध्ये परिसर अभ्यास किती मार्कांसाठी आहे? 30 मार्कांसाठी. मग या परिसर अभ्यासातले कोणते घटक फोकस करायचे, कोणते घटक कट करायचे, हे प्रॉपर लक्ष द्या. हा 150 मार्कांच्या 10-10 टेस्टचा कोर्स आहे. 10-10 टेस्टचा जो 149 रुपयाला आहे, मात्र दिवाळीच्या निमित्तानं तो 99 रुपयालाच मिळेल, घेऊ शकता. ओके, आता पुढे पहा, या परिसर अभ्यासामध्ये कोणते विषय आहेत?
मानसशास्त्राची टेस्ट सिरीज, मानसशास्त्राची तर 21 मार्क प्रश्नांची टेस्ट सिरीज आहे ना. ज्यांनी संपूर्ण मानसशास्त्राचा कोर्स घेतलेला आहे त्यांना ही टेस्ट सिरीज त्यामध्येच मिळेल. परिसर अभ्यासाच्या 30 प्रश्नांमध्ये, 30 प्रश्नांमध्ये विषय कोणते आहेत तर इतिहास आहे. इतिहासात कोणते टॉपिक किती मार्काला ते तर सांगतोच. त्यानंतर भूगोल आहे पा, भूगोलामध्ये कोणते टॉपिक किती मार्काला हे सुद्धा सांगणार. यानंतर नागरिकशास्त्र, ज्याला तुम्ही राज्यशास्त्र म्हणा तरी बी काय प्रॉब्लेम नाही. ओके. यानंतर विज्ञान, ओके, आणि त्याच्यानंतर अध्यापन पद्धती. म्हणजे CTET ला अध्यापन पद्धतीवर जास्त प्रश्न येतात, मात्र आपल्याकडे TET ला अध्यापन पद्धतीवर अपवादात्मक प्रश्न येतात, पण येतात. म्हणजे या 30 पैकी एक तरी एक प्रश्न फार तर फार अध्यापन पद्धतीवर असतो, म्हणजे इतका कमी असतो. त्याचं विश्लेषण मी तुम्हाला सांगणार आहे. आता जाणार आहोत आपण 2013 ते 2024 पर्यंतच्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण पाहायला. पहिल्यांदा विषय घेऊया इतिहास. ओके, पेपर 1. पेपर 1 मध्ये जो परिसर अभ्यास आहे त्यामध्ये परिसर अभ्यासाचे 30 प्रश्न, कोणत्या विषयावर कोणत्या घटकावर किती प्रश्न आलेले आहेत हे अगोदर आपण समजून घेऊया. मग पुढे पहा, इतिहास विषय आपण इथं घेतलेला आहे पहा, आणि या इतिहास विषयाचं विश्लेषण आपण पाहत आहोत. 13, 14, 16, 17, 18, 19, बर 21, 24 असं. आणि मग इथं विषय कोणता? इतिहास आहे. इतिहास या विषयाचं बेसिक, त्यानंतर प्राचीन इतिहास, मध्ययुगीन इतिहास, आधुनिक इतिहास आणि जगाचा इतिहास असं वर्गीकरण केले. मग पहा 2013 ला बेसिकवर काहीच प्रश्न नाही. 2013 मध्ये प्राचीनवर एक आहे, मध्ययुगीन भारताच्या इतिहासावर 2 आहे, आधुनिक भारताच्या इतिहासावर 2 आहे, जगाच्या इतिहासावर 1 आहे. म्हणजे टोटल किती झाली? 3 आणि 2 5 आणि 1 6. इतिहासावर 6 प्रश्न. ओके, 6 प्रश्न आलेत पहा इतिहासावर. असं विश्लेषण पाहिलं की तुम्हाला सांगतो कुठलाही विषय तुम्हाला अचूकरित्या अभ्यासनासाठी योग्य दिशा मिळणार आहे आणि महिनाभराच्या वेळेमध्ये अचूक अभ्यास करता येणार आहे. आता 2014 पहा, बेसिकवर एकही प्रश्न नाही, प्राचीनवर एक नाही, मध्ययुगीनवर 2 आहे, आधुनिकवर 3 आहे, जगाच्या इतिहासावर 1 आहे. जे 3 आणि 1 4 आणि 2 इथं सुद्धा 6 आहे, 6 आहे. आता पुढे चला पहा, 2016 बेसिकवर काहीच नाहीये, प्राचीनवर काहीच नाही, त्याच्यानंतर मध्ययुगीनवर 2 आहे, आधुनिकवर 3 आहे आणि त्याच्यानंतर जगाच्या इतिहासात 1, म्हणजे इथं सुद्धा 6 आहे. 3 आणि 2 5 आणि 1 6. आता 2017 बेसिकवर 1 आहे, त्याच्यानंतर प्राचीनवर 2 आहे आणि हे 6, 6 आणि 3 टोटल झाली 9.
इतिहासाचे प्रश्न आता वाढत चालले पहा. त्यानंतर 2018ला डायरेक्ट प्राचीनवर 3 आहेत, मध्ययुगीनवर 8 आहेत आणि मग टोटल 8 आणि 3 11 झाले. पुढे चला, 2019 प्राचीनवर 5 आहेत, मध्ययुगीनवर 5 आहेत, टोटल झाले 10, 10 टोटल. यानंतर 2021 पहा, प्राचीनवर 3 आहेत, मध्ययुगीनवर 6 आहेत, 9. यानंतर 2024 ला पहा, प्राचीनवर 1 आहे, मध्ययुगीनवर 3 आहेत, आधुनिकवर 4 आहे, 3 आणि 1 4 आणि 4 8. असे टोटल केले तर 63 प्रश्न आहेत. 63. थोडंसं इकडं पहा, बेसिकवर एकच आहे, म्हणजे बेसिक हा घटकच काय 2-4 वाक्य आहेत फक्त, इतिहासाचा जनक कोण वगैरे असे. प्राचीनवर 15 आहेत, मध्ययुगीनवर 34 आहेत, आधुनिकवर 12 आहेत, जगाच्या इतिहासावर 3. याच्यावरून एक गोष्ट लक्षात येते की मध्ययुगीन भारताच्या इतिहासावर सर्वात जास्त प्रश्न आहे. आता मध्ययुगीन भारताच्या इतिहासावर म्हणजेच काय पहा, मध्ययुगीन भारताच्या इतिहास म्हणजे दुसरं तिसरं काहीच नाहीये, तर फक्त आणि फक्त शिवकालीन इतिहासावर प्रश्न आहेत. शिवकालीन हे मध्ययुगीन भारताच्या इतिहासाचे प्रश्न म्हणजे सगळेच्या सगळे शिवकालीन छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासावरचे प्रश्न आहेत. म्हणजे आता किती भारी झालं बघा, तुम्हाला मध्ययुगीन भारताच्या इतिहासाची सुलतानशाहीचा अभ्यास करायचा नाही, तुम्हाला मोगल सम्राटांचा अभ्यास करायचा नाही, कारण आतापर्यंत एकही प्रश्न सुलतान मोगलांवर आलेला नाही, आलेला नाही. आणि त्याच्यामुळं इथं मध्ययुगीन भारताच्या इतिहासावर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासावर 34 प्रश्न आहेत, सर्वात जास्त प्रश्न आहे. आपण आठ प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण पाहतोय. 8 त्रिक 24 म्हणजे टोटल परिसर अभ्यासाचे 240 प्रश्न असणारे. या 240 प्रश्नापैकी 63 प्रश्न इतिहासाचे आहेत. या 63 प्रश्नापैकी सर्वात जास्त 34 प्रश्न म्हणजे निम्म्यापेक्षा जास्त प्रश्न शिवकालीन इतिहास आहे. म्हणून शिवकालीन इतिहास तुमचा परफेक्ट करायचा, आउट ऑफ असायला पाहिजे. ओके, झालं इतिहासाचं हे विश्लेषण पाहिलं. मी तुम्हाला या सगळ्या विषयातले टॉपिक सुद्धा सांगणार आहे कोणते रिपीट झालेले. हा पेपर 1चं सांगतो, पेपर 2चं वेगळं आहे. पेपर 2 ला सामाजिक शास्त्र 60 मार्काला आहे, ते सांगतो तुम्हाला उद्याच्या लेक्चरमध्ये. आज तुम्ही पेपर 1 समजून घ्या, आज तुम्ही पेपर 1 समजून घ्या, ठीक आहे. पहा, बेसिक आणि प्राचीन किती आहे, मध्ययुगीन किती, आधुनिक किती. या आधुनिक मध्ये काय विचारलं जातं, मध्ययुगीन मध्ये सांगितलं फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, बाकी काहीच नाही. बाकीच्या टॉपिकवर सुद्धा सांगतो काय काय विचारलं जातंय, पण त्या अगोदर आपल्याला भूगोल पाहायचा आहे, त्या अगोदर आपल्याला भूगोल पाहायचा आहे. पहा, मग या भूगोलाचं विश्लेषण केलं, भूगोलाचं बेसिक म्हणजे बेसिक ज्या संकल्पना असतात त्या, भूगोलाचा जनक कोण, आधुनिक भूगोलाचा जनक कोण, भूगोलावरचे पुस्तकं जे आहेत तो. ओके, तर भूगोलाचं बेसिक, नंतर खगोलशास्त्र आहे, महाराष्ट्राचा भूगोल, भारताचा भूगोल, जगाचा भूगोल असं विश्लेषण केलंय. मग यामध्ये पहा 2013 मध्ये बेसिकवर एकही प्रश्न नाही, मात्र खगोलशास्त्रावर एक आहे, महाराष्ट्राच्या भूगोलावर एक आहे, भारताच्या भूगोलावर 2 आहे, जगाच्या भूगोलावर एक आहे. म्हणजे 2 आणि 2 4 आणि 1 5 झालं, 5 प्रश्न 2013 ला. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहासाचं आपलं एक आत्ताचं फास्ट ट्रॅकचं लेक्चर तुम्ही जे होणार आहे आता ते पाहिलं की शिवाजी महाराजांच्या इतिहासावरचे आउट ऑफ प्रश्न, आणि चौथी ते सातवीच्या बाहेरचं काय आलेलं नाही, थोडे वेगळ्या पद्धतीने प्रश्न आलेले आहेत, थोडे वेगळ्या पद्धतीनं, आणि ते कसे आलेले आहेत त्याचे रिव्हिजन फास्ट ट्रॅक लेक्चर आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचं स्पेशली घेणार आहोत, कारण आपल्याला त्यावर खूप प्रश्न येत आहेत आणि ते हातचे मार्क्स आहेत आपल्या. आता पहा 2014ला बेसिकवर काहीच नाहीये, त्यानंतर खगोलशास्त्रावर काहीच नाही, महाराष्ट्राच्या भूगोलावर 2, भारताच्या भूगोलावर 4, टोटल झाले 6, टोटल झाले 6, भारताच्या भूगोलावर काहीच नाही. 2016ला पहा खगोलशास्त्रावर 2 आहेत, महाराष्ट्राचा भूगोल 1 आहे, भारताचा भूगोल 4 आहे, 4 आणि 1 5 आणि 2 7 आहेत, जगाच्या भूगोलावर काहीच नाही. 2017ला पहा खगोलशास्त्र 1 आहे, महाराष्ट्र 5 आहे, भारत 2, 5 आणि 2 7 आणि 1 8. यानंतर 2018ला पहा एक बेसिकवर आलाय, खगोलशास्त्रावर 1 आहे, महाराष्ट्राचा भूगोल, भारताचा भूगोल आणि जग, म्हणजे 2 आणि 3 5 आणि 4 9, 9 प्रश्न. ओके, 3 आणि 3 6, 2 8 आणि 1 9. 2019ला पहा इथं बेसिकवर 1 आलाय, खगोलशास्त्रावर 1 आलाय, महाराष्ट्र 2 आहे, भारत 3 आहे आणि जग 4, 4 आणि 3 7, 7 आणि 3 10 आणि 1 11. प्रश्नांची संख्या वाढत चालली पहा. पुढे 2021 एक बेसिकवर, खगोलशास्त्रावर 5, महाराष्ट्राचा भूगोल 0, भारताचा भूगोल 3, जग 0, 5 आणि 3 8 आणि 1 9. यानंतर 2024 ला बेसिकवर 5 आहेत, खगोलशास्त्र 0, महाराष्ट्र 0, भारत 2, जग 1, 2 आणि 1 3 आणि 5 8, टोटल पुन्हा इथं 63. म्हणजे इतिहास जेवढ्या मार्काला विचारला जातो तेवढ्याच मार्काला भूगोल विचारला जातो. 63 63 बरोबर, 63 63 बरोबर. ओके, जे वेगवेगळ्या विषयाचे फास्ट ट्रॅकचे लेक्चर होणार आहे ते सर्वच्या हे प्रश्नोत्तर विश्लेषण तुम्हाला रात्री 9 वाजता देईल, परंतु फास्ट ट्रॅकचे लेक्चर आपल्या ऍप्लिकेशनमध्ये ज्यांनी कोर्स घेतलेला आहे त्यांच्यासाठी दिसणारे, त्यांच्यासाठी स्पेशल असणारे.
म्हणून पहा, तुम्हाला अगदी फ्री भावामध्ये आपण सर्व कोर्स, पेपर 1चा सर्व विषयांचा 499, पेपर 2चा सुद्धा 499, स्वतंत्र टोटल बालमानसशास्त्र 99, गणित बुद्धिमत्ता टोटल संपूर्ण 99, मराठी 99, इंग्लिश 99, अशा रीतीनं 99 रुपयात एक एक विषय दिलेला आहे. ओके, आता पुढे पहा, तुम्हाला नागरिकशास्त्र 4 मार्काला 2013, 2014ला 3 आहे, 2016ला 4 आहे, 17ला 3 आहे, 18ला 4 आहे, 19ला 4 आहे, 21ला 3 आहे, 24ला 5 आहे. म्हणजे नागरिकशास्त्र 4 किंवा 5च्या पुढे ढकललेलंच नाही. आणि त्याच्यातही फार सोपे सोपे कलम आहेत, कोण कोणाची नियुक्ती करतं काय, असे एकदम साधे साधे. म्हणून नागरिकशास्त्र तुम्हाला पाठ्यपुस्तकाच्या बाहेरचं नाहीचे, तेवढं नीट करून घ्या. याच्यानंतर पुढे पहा, विज्ञान 15 प्रश्न, 15 प्रश्न, 15 आहे, 10, 6, 5, 9, 9, 84, म्हणजे 240 प्रश्नांचा परिसर अभ्यासाचा विचार केला तर निम्म्यापेक्षा जास्त विज्ञानानं जागा घेतलेली आहे. विज्ञानानं जागा घेतलेली आहे. पहा, सुरुवातीला तर खूप येत होते, अलीकडे 2-4 वर्षामध्ये थोडे प्रमाण कमी झाले आणि इतिहास भूगोलाचं प्रमाण वाढले. आणि पहा, खूप सोपे सोपे प्रश्न आहेत परिसर अभ्यासामध्ये. पेपर 1 मध्ये तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स पडायला पाहिजे, इतकी काठिण्य पातळी कमी आहे, सोपे प्रश्न आहेत. आणि अशा प्रश्नांच्या साठी आपण भूगोलाची टेस्ट सिरीज, इतिहासाची टेस्ट सिरीज, हे सगळी पेपर 1 आणि पेपर 2 दोन्हींचा विचार करून आपण घेत आहोत, दोन्हींचा विचार करून. ओके, हा 4:30 पहाटे पहिला क्लास होणार. 4:30 वाजता जो क्लास होणार पहाटे, त्या 4:30च्या क्लासमध्ये CDP म्हणजे बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयाच्या टेस्टचं विश्लेषण होणार. मला बालमानसशास्त्राचा एखादा टॉपिक फास्ट ट्रॅकमध्ये घ्यायचा असेल, महत्वाचा वाटला, तो 4:30 होणार. त्यानंतर 12:30 किंवा 2:15 वाजता इतिहास किंवा भूगोल, 3:30 वाजता दोन पैकी एक राहिलेला, आणि भूगोल संपल्यानंतर आपल्याला तिसरी टेस्ट सिरीज इंग्लिशची सुरू करायची. म्हणजे माझ्याकडे जेवढे विषय आहेत तेवढ्या प्रत्येक विषयाचे टेस्ट सिरीज सुरू होणार आहे. अगदी तसंच आदरणीय श्री शिंदे सर गणित बुद्धिमत्तेच्या टेस्ट सिरीज घेणार आहेत, श्री बोठे सर विज्ञानाच्या टेस्ट सिरीज घेणार आहेत. म्हणजे प्रत्येक विषयाची रिव्हिजन प्रश्नोत्तराच्या माध्यमातून आपण घेणार आहे.
प्रत्येक विषयाची. ओके, झाले नागरिकशास्त्र, विज्ञान. नागरिकशास्त्राची सुद्धा टेस्ट सिरीज तुम्हाला देतोय, काही काळजी करू नका. आता रिपीट झालेले प्रश्न कोणते? परिसर अभ्यासामध्ये रिपीट झालेले प्रश्न कोणते आहेत हे टॉपिक पहा. शिवकालीन इतिहास सगळ्यात महत्वाचा, VIMP. शिवकालीन इतिहास तुम्ही परफेक्ट करून ठेवायचे. किल्ल्यांचे जुने नावं, नवे नावं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रमुख मावळ्यांची नावं, त्यांची गावं, प्रमुख मोहिमा, हे सातत्यानं किल्ले, त्यांचे जिल्हे, हे सातत्यानं परीक्षेला विचारलं जात आहे. तत्कालीन साहित्य, अष्टप्रधान मंडळ तुमचं सगळ्यांचं तोंडपाठ असायलाच पाहिजे. शिवकालीन इतिहासामध्ये सगळ्यात जास्त वेळा मार्क्स कशानं गेलेत तर अष्टप्रधान मंडळानं गेलेत. अष्टप्रधान मंडळ तुमचं पाठ असायला पाहिजे, तोंडपाठ असायला पाहिजे. ओके, हे मार्क्स आपल्या आउट ऑफ म्हणजे हे आपल्या हातचे मार्क्स आहेत बघा. हे काही झालं तरी जाता कामा नये, हे काही झालं तरी आपले पैकीच्या पैकी आले पाहिजे. आणि त्याच्यामुळं आपल्याला चांगल्या पद्धतीनं म्हणजे 30 पैकी जर तुम्हाला 7 ते 8 प्रश्न शिवकालीन इतिहासावर येत असतील तर तुम्ही किती चांगली तयारी करायला पाहिजे. किती बी प्रश्न येऊ द्या, मग किती एक येऊ द्या, दोन येऊ द्या, शिवकालीन इतिहासावर जेवढे येतील तेवढे आपले पैकीच्या पैकी राहिले पाहिजे. दुसरं पहा, वेगवेगळ्या आता आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये काय जास्त आलेलं आहे पहा, काय जास्त आलेलं आहे, ब्राह्मो समाज, सत्यशोधक समाज, आर्य समाज, अशा प्रकारच्या ज्या संस्था आहेत त्या संस्था जास्त विचारल्या गेल्या, संस्था जास्त विचारल्या गेल्या. याच्यानंतर पुढे पहा, काही व्यक्ती आणि आंदोलन विचारले गेले. छोडो भारत आंदोलन, सविनय कायदे भंग, असहकार आंदोलन, वंगभंग आंदोलन, या 3-4 महत्वाच्या आंदोलन आहेत. आणि काही लोकमान्य टिळक, महात्मा गांधीजी हे जे फेमस फेमस व्यक्तिचरित्र आहेत त्यांच्या जीवनावरचे साधे साधे सोपे सोपे बेसिक प्रश्न आहे. यानंतर पहा, माहिती नाही का परीक्षा परिषदेच्या एखाद्या माणसाची कापड मिल बिल आहे का काय कुणास ठाऊक. 4:30 दुपारी नाही, 4:30 पहाटे, सकाळच्या 4:30 बालमानुषशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयाच्या टेस्ट सिरीजचं विश्लेषण होणार 4:30 वाजता, लक्षात राहू द्या. ओके, पुढे वस्त्रोद्योग माहिती नाही परंतु वस्त्रोद्योगाबद्दल बरेचसे प्रश्न आलेले आहेत. आणि मग ते काय वस्त्रोद्योग म्हणजे काय, भारताचे मँचेस्टर असेल, महाराष्ट्राचं मँचेस्टर असेल, खालीलपैकी कापड उद्योगासंदर्भात संपर्क नसलेलं नाव सांगा, अशा पद्धतीचे सोपे सोपे बेसिक प्रश्न आले. यानंतर व्यवसायाच्या प्रकारावर प्रश्न आलेले बघा, द्वितीय प्राथमिक व्यवसाय, द्वितीय व्यवसाय, तृतीयक व्यवसाय, चतुर्थक व्यवसाय, हे जे व्यवसायाचे प्रकार आहेत ना, या प्रकारावर प्रश्न आलेले.
आणि म्हणून ते प्रकार नीट कन्सेप्ट. नकाशावर भरपूर प्रश्न आलेले बघा. नकाशा वाचन, अगदी स्मशान भूमी विचारली, खालीलपैकी कोणत्या चिन्हाद्वारे स्मशान भूमी दाखवतात? अरे जरा चांगलं काहीतरी विचारायचं, पण त्यांनी स्मशानभूमीच विचारली, स्मशानभूमीच विचारली. तर लक्षात राहू द्या, 6 नंबरचा ऑप्शन नकाशा हे सुद्धा आपले हातचे मार्क्स आहेत, हातचे मार्क्स आहेत. ओके, सीडीपीच्या 21 टेस्ट सिरीज मध्ये दिसेल का? 21च्या सीडीपी टेस्ट सिरीज मध्ये दिसेल का? हा, 21च्या टेस्ट सिरीज मधलेच 4:30 वाजता लेक्चर होणार आहे. ओके, राष्ट्रीय महामार्ग हा सुद्धा प्रश्न रिपीट झालेला आहे, 2-3 वेळा सातत्यानं आलाय. हा तर राष्ट्रीय महामार्ग महत्वाचे राष्ट्रीय महामार्ग विशेषतः महाराष्ट्रातून जाणारे राष्ट्रीय महामार्ग जे आहेत ते स्पेशली करायचे. याचं मी तुम्हाला फास्ट ट्रॅक लेक्चर स्पेशली अगोदर घेतो, फास्ट ट्रॅक लेक्चर घेतो, प्रश्नोत्तराचं विश्लेषण तर होणारच. ओके, आता पुढे पहा, अन्न साखळी, अन्न साखळीवर सुद्धा परीक्षेला प्रश्न आलेला आहे. प्राथमिक भक्षक, दुय्यम भक्षक, अमक तमक हे सगळं, आणि त्याच्यामुळं अन्न साखळी करून ठेवा. यानंतर माहिती नाही का, नेताजी सुभाषचंद्र बोस यांना मानणारा कुणीतरी अधिकारी जास्त दिवस असावा, आणि त्याच्यामुळं नेताजी सुभाषचंद्र बोस आणि त्यांची आझाद हिंद फौज, आझाद हिंद फौज या टॉपिकवर 8 पैकी 4 पेक्षा जास्त मला वाटतं 5 वेळा प्रश्न आलेला आहे. पहा, 5 वेळा प्रश्न आलेला आहे. म्हणजे याच्यावरून दरवर्षी का होईना एकदा का होईना टाकायचा अशी अपेक्षा ठेवली आझाद हिंद सेनेवर. हा, उद्या सकाळी 4:30 वाजता. यानंतर पहा, खगोलशास्त्रामधला एक अतिशय महत्वाचा घटक आहे प्रमाण वेळ. या प्रमाण वेळेवर पेपर 2 ला सुद्धा आणि पेपर 1 ला सुद्धा प्रश्न आले. पेपर 1 ला सोपे प्रश्न आलेले बघा. काय तर इंग्लंडमध्ये एवढे वाजलेले असतील तर भारतात किती वाजलेले असतील, अशा प्रकारचे सोपे प्रश्न. मात्र पेपर 2 ला यावर टफ प्रश्न आलेले आहेत. पेपर 2 चं विश्लेषण तुम्हाला देतो. ओके, तर परिसर अभ्यासामध्ये इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र आणि विज्ञान, त्यापैकी विज्ञानाचं डिटेल विश्लेषण बोठे सर देतील आणि त्यावरच्या टेस्ट सिरीज बोठे सर घेतील.
बाकी इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र हे मी घेतोय. नागरिकशास्त्र 3 आणि 4 मार्क आहेत, म्हणजे त्याला काय फार महत्वाचं नाही. एका लेक्चरमध्ये महत्वाचे सर्व नागरिकशास्त्राचे प्रश्न घेऊन टाकू, फास्ट ट्रॅक करून टाकू, नागरिकशास्त्र खलास. महत्वाचा फोकस करायचा आपल्याला इतिहास, भूगोल, बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र आणि इंग्लिश हे 4 विषय माझ्याकडे आहेत आणि त्या प्रत्येक विषयावर आपण तोडून फोडून प्रश्नोत्तर पाहणार आणि आपण घेतलेल्या टेस्ट सिरीज पैकीच प्रश्न आले पाहिजे असा प्रयत्न आपला असणार. असं काम त्यामध्ये आपण करणार आहोत. येत्या एक महिना जो आहे आपल्याला खूप मोठं काम करायचंय, त्यासाठी खूप मोठं डिव्होशन द्यायचं, त्याचं नियोजन करायचं, त्याचं वेळ द्यायचं. आम्ही आमचं सगळं नियोजन केलेलं आहे, फक्त तुम्हाला मोबाईल घेऊन जॉईन करायचा आहे क्लास आणि टेस्ट सोडवायची, PDF वाचायची किंवा अशा पद्धतीचं विश्लेषणाचं लाईव्ह लेक्चर जॉईन करायचंय. ओके, हा उद्या सकाळी CDP असणार आहे. CDP बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्राची टेस्ट नंबर 3 असणार आहे. टेस्ट नंबर 3 ऍप्लिकेशन मध्ये 4:30 वाजता. ओके, 4:30 वाजता बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र असणार आहे. उद्या सकाळी बालमानसशास्त्राच्या ज्या 21 टेस्टची सिरीज सुरू केलेली आहे ना, त्यापैकी तिसऱ्या क्रमांकाच्या असन 2 आपल्या झाल्या. ठीक आहे, चला पुढे. आता पहा, तुम्हाला बालमानसशास्त्राच्या तयारीसाठी आपल्या पुस्तकाची 9वी आवृत्ती बुक करायची असेल तर माझ्या या नंबरवर पुस्तक पाहिजे असा मेसेज करा. स्क्रीनवर तुम्हाला तो नंबरही दिसतोय 94चा, त्यावर पुस्तक पाहिजे. तुम्हाला ते पुस्तक घरपोच बुकिंग केल्यानंतर 5व्या दिवशी दिसेल. आज आणि कालची सुट्टी संपली, उद्यापासून पोस्ट सुरू होईल, तुम्हाला पोस्टानं येऊन जाईल. ओके, बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्राचा संपूर्ण कोर्स घ्यायचा आहे, संपूर्ण, ज्याच्यात टेस्ट सिरीज आहेत, ज्याच्यामध्ये टॉपिक टेस्ट आहेत, ज्याच्यामध्ये हे सर्व लेक्चर्स रेकॉर्ड लाईव्ह आहेत, तर हा कोर्स फक्त 99 रुपयाला. हा 1000 रुपयाचा कोर्स आहे, फक्त 99 रुपयाला ठेवलेला आहे, फक्त 99 रुपये लक्षात ठेवा. टोटल पेपर 1चा सर्व विषयांचा 2500 रुपयाचा कोर्स हा फक्त 499 रुपयाला आहे. दिवाळी आणि एक महिन्यावर परीक्षा आली या दोन्ही दृष्टिकोनातून हा पेपर 2चा सुद्धा सर्व विषयांचा फक्त 499 रुपयाला सामाजिक शास्त्र. हा गणित विज्ञानाचा सर्व विषयांचा सुद्धा 499 रुपयाला all subject topic wise test. हिंदीचा कोर्स सुद्धा फक्त 99 रुपयाला तुम्हाला मिळेल. हिंदी मराठीचा कोर्स सुद्धा फक्त तुम्हाला 99 रुपयामध्ये मिळणार आहे. बालमानसशास्त्र तर तुम्हाला आता सांगितलं फक्त 99 रुपयामध्ये. जो कोर्स घ्यायचा आहे तो कोर्स.
ठीक आहे, चला अशा रीतीनं परिसर अभ्यासाचं विश्लेषण तुम्हाला सांगितलं. 150 मार्कांचा, 150 गुणांच्या टेस्टचा कोर्स सुद्धा आपल्या ऍप्लिकेशन मध्ये आहे, तो सुद्धा 99 रुपयालाच आहे. 10 टेस्ट त्यामध्ये आहेत, 10 टेस्ट त्यामध्ये आहेत. पेपर 1च्या वेगळ्या, पेपर 2च्या वेगळ्या असणार आहेत. ठीक आहे, ज्याला जो कोर्स जॉईन करायचा आहे प्ले स्टोअर वरून ShelkeMasterMindAcademy application download करायचं आणि त्यामध्ये शिक्षक भरती नावाच्या फोल्डरमध्ये जायचं, तुम्हाला पाहिजे त्या कोर्समध्ये जायचं, बाय now वर क्लिक करून पेमेंट करायचं. बरं, ऍप्लिकेशनमध्ये हा 4:30चं लेक्चर उद्या 4:30 वाजता सकाळी ऍप्लिकेशनमध्ये असणार आहे. त्याची लिंक येत नसते, नवीन जॉईन झालेले त्याची लिंक नसते, तर डायरेक्ट 4:30 वाजता ऍपमध्ये जायचं, लाईव्ह नावाच्या ऑप्शनवर क्लिक करायचं, तुम्हाला तिथं टेस्ट नंबर 3 दिसल, वॉच नावाचं ऑप्शन दिसल, त्या वॉच नावाच्या ऑप्शनवर क्लिक केलं की असे आत्ता जसे लाईव्ह जॉईन झालात तसंच ऍप्लिकेशनमध्ये तुम्हाला जॉईन होता येईल, उत्तरं देता येतात, प्रश्न विचारता येतात. ओके, ठीक आहे, चला आजच्या लेक्चरमध्ये आपण इथंच थांबूया. भेटणार आहोत उद्या सकाळी 4:30 वाजता आपल्या ShelkeMasterMindAcademy ऍप्लिकेशनमध्ये बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्राच्या टेस्ट सिरीजच्या 3 नंबरच्या टेस्ट सिरीजच्या विश्लेषणामध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you very much, thank you, good night. Hindi 2 minute थांबा, शेळके मॅडम लगेच क्लिअर होऊन जाईल.